भारत-पाकिस्तान लष्करी सामर्थ्य याचे सखोल विश्लेषण पाहूयात. युद्धात भारताचे पारडे जड आहे का? नक्की काय आहे विषय पाहूयात. नमस्कार, मी स्नेहल गडांकुश आणि आपण पाहत आहात lokvrutta News. भारत आणि पाकिस्तान हे दक्षिण आशियातील दोन महत्त्वपूर्ण देश आहेत आणि त्यांच्यातील संबंध अनेक दशकांपासून हे तणावपूर्ण राहिलेले आहेत. या पार्श्वभूमीवर दोन्ही देशांच्या लष्करी सामर्थ्यांची तुलना करणं एक महत्त्वाचं आणि गुंतागुंतीचं विश्लेषण ठरतं. सध्याच्या परिस्थितीमध्ये संख्याबळ, आधुनिक शस्त्रे आणि तंत्रज्ञानाच्या बाबतीमध्ये भारताचं पारडं हे जड दिसत आहे. ग्लोबल फायर पॉवर इंडेक्सनुसार भारत जगातील चौथ्या क्रमांकाची लष्करी शक्ती आहे, तर पाकिस्तान बाराव्या क्रमांकावर आहे. तथापि हे लक्षात घेणे आवश्यक आहे की युद्धातील विजय केवळ संख्याबळावरच अवलंबून नसतो, तर गुणवत्ता, प्रशिक्षण, मनोबल, नेतृत्व आणि भूराजकीय परिस्थिती यांसारख्या अनेक घटकांवर अवलंबून असतो. या विस्तृत लेखामध्ये आपण दोन्ही देशांच्या लष्करी क्षमतांचा सखोल आढावा घेऊ आणि युद्धाच्या परिस्थितीवर कोण कोठे हल्ला करू शकतो याची अधिक विस्तृत चर्चा करूयात. यामध्ये पहिला आहे भूदल म्हणजेच लँड फोर्सेस, संख्याबळ आणि आधुनिकीकरण. भारतीय भूदल हे जगातील दुसऱ्या क्रमांकाचे सर्वात मोठे सक्रिय सैन्य दल आहे. त्यांच्याकडे चौदा पॉईंट पंचावन्न लाख सक्रिय सैनिक आणि अकरा पॉईंट पंचावन्न लाख राखीव सैनिक आहेत. रणगाड्यांच्या बाबतीत बोलायचं झाल्यास भारताकडे T ninety Bhishma, T seventy five आणि अर्जुन यांसारख्या विविध प्रकारच्या रणगाड्यांचा समावेश आहे. टी नाईन्टीन भीष्म हे आधुनिक रणगाडे आहेत, जे अनेक आधुनिक तंत्रज्ञानाने सुसज्ज आहेत. या व्यतिरिक्त भारताची स्वदेशी बनावटीची रणगाडे आहेत, जे अनेक आधुनिक तंत्रज्ञानाने देखील सुसज्ज आहेत. या व्यतिरिक्त भारताची स्वदेशी बनावटीची शस्त्र प्रणाली विकसित करण्यावरही लक्ष केंद्रित आहे. भारतीय सैन्याला विविध प्रकारच्या भूभागामध्ये विशेषतः लॉजिस्टिक आणि पुरवठा साखळी अधिक विकसित आणि विश्वासार्ह आहे, जी दीर्घकाळ चालणाऱ्या युद्धासाठी अत्यंत महत्त्वाची असते. भारताकडे पंचवीस पॉईंट सत्तावीस लाख निमलष्करी दल देखील आहेत. पाकिस्तानच्या भूदलामध्ये सहा पॉईंट चोपन्न लाख सक्रिय सैनिक आणि पाच पॉईंट पाच लाख राखीव सैनिक आहेत. त्यांच्याकडे प्रामुख्याने चीनकडून घेतलेले टी एटी, युडी आणि अल खलिदा म्हणजेच चीनच्या मदतीने विकसित केलेल्या रणगाड्यांचा समावेश आहे. आर्थिक मर्यादांमुळे पाकिस्तानला आपल्या शस्त्रांचे आधुनिकीकरण करण्यामध्ये काही अडचणी येऊ शकतात. त्यांच्या सैन्याला सीमावर्ती भागातील लढाईचा अनुभव आहे, परंतु त्यांची लॉजिस्टिक क्षमता भारताइतकी मजबूत नसू शकते. पाकिस्तानकडे पाच लाख निमलष्करी दल आहेत. हवाई दल म्हणजेच एअरफोर्स, तंत्रज्ञान आणि व्याप्ती काय आहे?
तर भारतीय हवाई दल म्हणजेच I F हे जगातील चौथ्या क्रमांकाचे मोठे आणि आधुनिक हवाई दल मानलं जातं. त्यांच्या ताफ्यामध्ये दोन हजार दोनशे एकोणतीस लष्करी विमाने आहेत, ज्यात Rafale, Sukhoi S U thirty M K I आणि मिराज दोन हजार यांसारख्या आधुनिक लढाऊ विमानांचा समावेश होतो. भारताकडे पाचशे तेरा लढाऊ विमानं आहेत आणि सहा हवाई ट्रॅकर्स आहेत. या विमानांमध्ये हवेतून हवेमध्ये आणि जमिनीवर मारा करण्याची क्षमता आहे. या व्यतिरिक्त भारताकडे बॉम्ब वर्षक विमाने तसेच मालवाहू विमाने, ज्यामुळे दुर्गम भागातील सैन्य आणि सामग्री देखील पोहोचवता येते, आणि विविध प्रकारच्या हेलिकॉप्टर्सची मोठी फ्लीट आहे, ज्यात अपाचे आणि चिनूक यांसारख्या आधुनिक हेलिकॉप्टरचा समावेश आहे. भारताची हवाई संरक्षण प्रणाली देखील बहुस्तरीय आणि प्रभावी आहे, ज्यामध्ये एस फोर हंड्रेड सारख्या लांब पल्ल्याच्या क्षेपणास्त्र प्रणालीचा समावेश आहे, जी शत्रूच्या विमानांना क्षेपणास्त्रांना दूरवर थोपवू शकते. पाकिस्तान हवाई दलामध्ये एक हजार तीनशे नव्याण्णव लष्करी विमाने आहेत, ज्यात प्रामुख्याने अमेरिकेचे एफ सिक्स्टीन आणि चीनच्या मदतीने तयार केलेले जे एफ सेव्हन्टीन थंडर लढाऊ विमान आहे. पाकिस्तानकडे दोनशे अठ्ठावीस लढाऊ विमानं आहेत, चार हवाई टँकर्स आहेत. त्यांच्याकडे काही प्रमाणामध्ये आधुनिक विमाने असली तरी त्यांची एकूण संख्या आणि तंत्रज्ञानाची पातळी भारतीय हवाई दलाच्या तुलनेमध्ये कमी असू शकते. पाकिस्तान हवाई दलाला चीनकडून वेळोवेळी लष्करी मदत मिळत असली तरी भारताच्या हवाई सामर्थ्याशी बरोबरी करणे त्यांच्यासाठी एक मोठं आव्हान आहे. नौदल म्हणजेच नेव्हल फोर्स, यामध्ये सागरी वर्चस्व आणि सुरक्षा काय आहे? तर भारतीय नौदल हिंदी महासागरातील एक प्रमुख शक्ती आहे. त्यांच्याकडे विमानाहून जहाजे, I N S Vikramaditya आणि स्वदेशी बनावटीचे I N S Vikrant नौदलाची ताकद वाढवतात. या जहाजांवरून लढाऊ विमाने आणि हेलिकॉप्टर ऑपरेट करता येतात, ज्यामुळे नौदलाचा दूरवरच्या समुद्रातही आपली ताकद दाखवता येते. या व्यतिरिक्त भारतीय नौदलाकडे विनाशिका म्हणजेच डिस्ट्रॉयर, फ्रिगेट, यानंतर पाणबुड्या, ज्यामध्ये अणुऊर्जांवर चालणाऱ्या पाणबुड्यांचाही समावेश आहे आणि इतर अनेक प्रकारच्या युद्धनौका आहेत. भारताची सागरी सुरक्षा क्षमता मजबूत आहे आणि हिंदी महासागरातील महत्त्वाच्या जलमार्ग त्यांचे लक्ष असते. भारतीय नौदलाकडे आठ टँक लँडिंग जहाजे, बारा विनाशक, बारा फ्रिगेट्स आणि दोन अणुबॉम्ब बॅलिस्टिक क्षेपणास्त्र तसेच पाणबुड्या, सोळा हल्ला करणाऱ्या पाणबुड्या, बावीस कॉर्वेट्स आणि आठ लँडिंग क्राफ्ट्स युटिलिटीज या आहेत. पाकिस्तानचे नौदल भारतापेक्षा लहान आहे, परंतु त्यांच्याकडे पाणबुड्या आणि इतर नौदल संपत्ती आहे.
त्यांनी चीनकडून काही आधुनिक फ्रिगेट आणि पाणबुड्या मिळवल्या आहेत. अरबी समुद्रामध्ये त्यांची उपस्थिती असली तरी भारतीय नौदलांच्या तुलनेमध्ये त्यांची क्षमता ही मर्यादित आहे. युद्धातील संभाव्य हल्ल्याची ठिकाणे कोणती असतील? जर भारत आणि पाकिस्तानमध्ये युद्ध झाले तर दोन्ही देश एकमेकांच्या महत्त्वाच्या स्थळांवर आणि शहरांवर हल्ला करण्याचा प्रयत्न करू शकतात. संभाव्य लक्ष्ये ही पुढील प्रमाणे असू शकतात. भारतीय संभाव्य लक्ष्य कोणती असू शकतात? तर सीमावर्ती शहरे आणि प्रदेश. जम्मू, श्रीनगर, अमृतसर, पठाणकोट यांसारखी सीमावर्ती शहरे आणि त्या भागातील लष्करी तळ पाकिस्तानसाठी प्राथमिक लक्ष्य असू शकतात. लष्करी तळ आणि महत्त्वाचे हवाई अड्डे कोणते आहेत? भारतीय लष्कराचे महत्त्वाचे तळ आणि हवाई दलाचे तळ हे देखील पाकिस्तानच्या हल्ल्यामध्ये रडारवर असू शकते. आर्थिक आणि सामरिक दृष्ट्या महत्त्वाची शहरे तर दिल्ली, मुंबई, बंगळुरू यासारख्या मोठ्या शहरांवर दूरगामी क्षेपणास्त्रांनी हल्ला करण्याचा प्रयत्न केला जाऊ शकतो. ऊर्जा आणि पायाभूत सुविधा, तेल शुद्धीकरण प्रकल्प, वीज प्रकल्प आणि इतर महत्त्वाच्या पायाभूत सुविधांवर हल्ला करून भारताला अडचणीत आणण्याचा प्रयत्न होऊ शकतो. पाकिस्तानमधील संभाव्य लक्ष्य कोणते असू शकतील? तर नियंत्रण रेषेजवळील भाग आणि लष्करी तळ, पाकिस्तानच्या ताब्यामध्ये असलेल्या काश्मीर आणि नियंत्रण रेषेजवळील भागातील दहशतवादी प्रशिक्षण तळ आणि पाकिस्तान लष्कराचे तळ भारतासाठी महत्त्वाचे लक्ष्य ठरू शकतात. महत्त्वाची शहरे आणि लष्करी केंद्रे यामध्ये इस्लामाबाद जी राजधानी आहे, रावळपिंडी जिथे पाकिस्तानचे लष्करी मुख्यालय आहे, लाहोर, कराची आणि पेशावर यासारखी मोठी शहरे आणि लष्करी केंद्रे भारताच्या हल्ल्यामध्ये कक्षेत येऊ शकतात. दहशतवादी तळ, पाकिस्तान कार्यालय असलेल्या दहशतवादी संघटनांचे प्रशिक्षण तळ आणि लॉन्च पॅड भारतासाठी महत्त्वाचे लक्ष्य असतील. आर्थिक आणि औद्योगिक केंद्रे, पाकिस्तानचे आर्थिक आणि औद्योगिक केंद्रे भारताच्या हल्ल्यामध्ये कक्षात येऊ शकतात. अणुबॉम्बचा धोका, भारत आणि पाकिस्तान दोन्ही अण्वस्त्र संपन्न देश आहेत, त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये युद्धाची शक्यता असते, कारण दोन्ही देशांना त्यांचे गंभीर परिणाम भोगावे लागतील. अण्वस्त्रांचा वापर हा अत्यंत विनाशकारी ठरू शकतो आणि त्यामुळे दोन्ही देश शक्यतो पारंपरिक युद्धापुरतेच मर्यादित राहण्याचा प्रयत्न करतील. दहशतवाद निर्मूलनाची प्रतिज्ञा आणि भारताची सज्जता. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादाचा नायनाट करण्याचा निर्धार अनेकदा व्यक्त केला आहे. दहशतवादाला खत पाणी घालणाऱ्यांना सोडणार नाही अशा स्पष्ट शब्दांमध्ये त्यांनी वेळोवेळी पाकिस्तानला इशारा दिला आहे. भारताने दहशतवादाविरोधामध्ये कारवाईसाठी आपली सुरक्षा यंत्रणा अधिक सक्षम केली आहे. अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि शस्त्रज्ञांनी सज्ज असलेल्या भारतीय सैन्य कोणत्याही परिस्थितीला तोंड देण्यासाठी सज्ज आहे.
गुप्तचर यंत्रणा अधिक सक्षम करण्यात आलेली आहे, ज्यामुळे दहशतवादी कारवायांना वेळीच रोखणे शक्य होईल. भारताने आंतरराष्ट्रीय स्तरावर दहशतवादाविरोधामध्ये आवाज उठवला आहे आणि पाकिस्तानवर दबाव वाढवला आहे. अखेरीस भारताची कणखर भूमिका, आधुनिक सैन्य आणि पंतप्रधानांची दहशतवाद निर्मूलनाची प्रतिज्ञा पाहता कोणत्याही युद्धाची परिस्थितीमध्ये भारत विजय मिळवेल आणि पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादाचा नायनाट होईल, यात एकशे चाळीस कोटी भारतीयांच्या मनामध्ये कोणतीही शंका नाही.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.